नमस्कार. आता महादेवाच्या मंदिरामध्ये रमा, माही आणि सीमा हे तिघंही आलेले असतात आणि लगेच त्यांच्या पाठोपाठ साई, साईची आई माई आणि आपली खरी रमा हे तिघंही आलेले असतात. आता तिथे अक्षयची भेट ही साईसोबत होते. आता तिथे सीमा आणि माई देखील येतात. आता दोघंही एकमेकांना आपल्या आईची ओळख करून देतात. दोघंही एकमेकांच्या आईंना पाया पडतात. आता लगेच साई विचारतो, श्रद्धा कुठे आहे? माई म्हणते, आहे, श्रद्धा खाली उभी आहे. आता इकडे सीमा ही माहीची वाट बघत असते, कारण ती तिकडे फुलं आणायला गेलेली असते. इकडे माई फुलं घेते आणि त्या फुलवाल्याला म्हणते, अहो काका, माझ्याकडे पैसे नाही आहेत, इथेच माझी गाडी आहे, मी तुम्हाला पैसे लगेच आणून देते. आता तिथून माही निघून जाते आणि तिथे रमा येते आणि विचार करत असते, किती फुलं घेऊ, कोणती फुलं घेऊ. ती म्हणते, फुलं द्या. तेव्हा फुलवाल्याला प्रश्न पडतो, आत्ता तर ही मुलगी इथनं फुलं घेऊन गेली आणि परत कशी आली? आणि लगेच ड्रेस चेंज करून आता तर साडी नेसली होती आणि आता ड्रेस घालून आली, नक्की काय भानगड आहे? फुलवाल्याला काही समजत नाही. फुलवाला म्हणतो, अहो मॅडम, तुम्ही आता तर फुलं घेऊन गेलात ना? तेव्हा रमा म्हणते, मी कधी फुलं नेली, असं काय बोलताय ते? तर इकडे सीमा ही माहीची वाट बघत असते, कुठे गेली ही, कुठे गेली ही? तर तेवढ्यात तिला समोरून येताना रमा दिसते. आता मात्र रमाला बघून सीमाला मोठा धक्काच बसतो. सीमा म्हणते, रमा, ही तर आमची खरी रमा आहे. आणि सीमा धावत खऱ्या रमाकडे येते आणि म्हणते, तू आमची रमा आहेस ना रमा? आणि लगेच तिला मिठी मारते. रमाला काहीच कळत नाही, कारण रमा तिला ओळखतच नसते. सीमा म्हणते, तू आमची रमा आहेस, चल तू घरी चल. आणि सीमा डायरेक्ट खऱ्या रमाला घरी घेऊन येते. आता इथे अक्षय तर मंदिरामध्ये असतो, पण इकडे सीमा ही खऱ्या रमाला घरी घेऊन आलेली असते. आता रमाला बघून पार्वती आजी, अभि, शशिकांत सगळेच मोठे धक्क्याने तिच्याकडे बघत असतात. अरे ही तर आपली खरी रमा आहे, तुला कुठे सापडली ही? सीमा म्हणते, ही मंदिरात आली होती, मी माहीची वाट बघत होती, तर मला तिथून येताना आपली ही खरी रमा भेटली, पण एक प्रॉब्लेम आहे, ही आपल्याला ओळखत नाही. तेव्हा आजी म्हणतात, म्हणजे हिची स्मृती गेली असावी, आता काय करायचं आपण? आता आपल्याला आपली खरी रमा देखील सापडली, आता आपण इथून माहीला पाठवून देऊया. तेव्हा सीमा म्हणते, पण काय करणार, आता तर मोठा प्रॉब्लेम होऊन बसलाय, मंदिरामध्ये अक्षय आणि माही एकत्र आहेत, आता काय करायचं हे कोणालाच समजत नाही. खऱ्या रमाला बघून तर सर्वांना मोठा धक्काच बसलेला असतो. आता काय करायचं हा मोठा प्रश्न असतो. तर अक्षय लगेच सीमाला फोन करतो, अगं आई तू कुठे गेलीस, तू घरी का निघून गेलीस? थांब मी आता घरी येतोय. आता अक्षय आणि माई हे दोघंही घरी येतात. घरी आल्यावर बघतात तर काय, तिथे खरी रमा असते. खऱ्या रमाला बघून अक्षयला मोठा धक्काच बसतो. अक्षय म्हणतो, माझी रमा म्हणजे ही कोण आहे? आता सीमा घडलेला सगळा प्रकार आता अक्षयला सांगते, अरे ही तुझी खरी रमा नाही तर ही माही आहे, तुझ्यासाठी आम्ही हिला रमा म्हणून तयार केली होती, पण आता ही आपली खरी रमा आली आहे. तेव्हा अक्षयला काय करावं ते समजत नसतं. अक्षय म्हणतो, नक्की काय चाललंय माझ्या आयुष्यात? तर इकडे साई आणि माई आपली श्रद्धा म्हणजे खरी रमा कुठे गेली ते शोधत असतात. त्यांना माहीत नसतं की ती इकडे मुकादमांच्या घरी, अक्षयच्या घरी आली आहे. आता सगळाच मोठा प्रॉब्लेम होऊन बसलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.